Mehkar तालुक्यातील राजगड येथे असलेल्या श्री संत जयराम महाराज संस्थानामध्ये आज भव्य यात्रा महोत्सव मोठ्या उत्सवात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. राजगड परिसर आज अक्षरशः भक्तिरसात न्हावून निघाल्याचं चित्र पाहायला मिळालं. या यात्रेनिमित्ताने राज्याचे मंत्री संजय राठोड, केंद्रीय राज्यमंत्री prataprav jadhav यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. याच महोत्सवात नवनिर्वाचित मेहकर नगराध्यक्ष किशोर गारोळे यांनी देखील राजगड येथे उपस्थिती दर्शवत श्री संत जयराम महाराज संस्थानामध्ये दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. इतकेच नाही तर नगराध्यक्ष किशोर गारोळे यांनी पोहरादेवी येथील महाराजांचेही दर्शन घेत आपल्या कार्यासाठी आशीर्वाद घेतल्याचं पाहायला मिळालं. भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा संगम असलेल्या या भावा यात्रा महोत्सवाने राजगड परिसरात एक वेगळाच उत्साह निर्माण केला होता. याच अनुषंगाने राजगड येथे उपस्थित असताना नगराध्यक्ष किशोर गारोळे यांनी नेमकं काय म्हटलं ते पाहूया.
जय सेवालाल. आज राजगड येथे यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी येथे मोठ्या उत्साहात भाविक भक्त आसपासच्या जवळपास 4 ते 5 जिल्ह्यांमधनं बंजारा समाजाचे समाजबांधव व तसेच सर्व धर्मसमभावाची भूमिका म्हणून सर्व समाजातले भक्तगण येथे येतात, येथे प्रसादाचा लाभ घेतात. आणि इथले जे कार्य आहे हे इथले जे गुरु आहेत रायसिंग महाराज यांच्या नेतृत्वामध्ये हे यात्रा महोत्सव भरला जातो आणि प्रसाद वाटप इथे मोठ्या प्रमाणात होतो. आणि इथे जी यांची भावना आहे की सर्व समाज एकत्र येऊन समाजासाठी काही चांगल्या कार्याचे त्यांना इथे मार्गदर्शन मिळतं व मोठ्या उत्साहात हा यात्रा उत्सव इथे साजरा होतो.